मुंगी चांगली का बकरं चांगली? हा, मुंगीचं एक वैशिष्ट्य आहे, मुंगीला भूक लागल्यानंतर मुंगी सगळ्यांना बोलवते, स्वतः सगळे मिळून खातात. आणि बकराला कसं भूक लागली का ते पहिलं शेंडावर पडित. आणि मुंगी का चांगली गोष्ट अजूनही ते रांगेत चालतात. आणि बकरांचं असं आहे का ती कसं इकडे तिकडे चालतात. वारीच्या वाटेवर असं चाललं पाहिजे, मुंगीसारखं रांगेत चाललं पाहिजे. मागं गाड्या येतात जातात, आपण आपल्या जीवाला जपलं पाहिजे. अजून एक गोष्ट, आपण केळी खातो, एखादा कचरा करतो, प्लॅस्टिकच्या का जे आपले तुम्ही आता कुरकुरं खाता, कुठं काही अजून उपवासाचं घेऊन खाता, त्याच्यामध्ये ती जर तुम्ही कचरा एका जागी गोळा करून तुमच्या पिशवीत ठेवला तर ते कचरा होणार नाही, आहे का नाही? अशा पद्धतीने वारी जर केली, आपण वारकरी एखाद्या घरी जाऊ तेव्हा तिथले वारकरी आपल्याला म्हटले पाहिजे, गड्या ही वा लोकं आली, सगळा कचरा एका ठिकाणी गोळा केला आणि हा कचरा एका ठिकाणी गोळा झाल्यामुळे तिथं घाण झाली नाही. म्हणजे ह्या पद्धतीचं आपण जर आचरण ठेवलं तर उद्या आपल्याला एखादा अन्नदाता म्हणेल की रे तुम्ही परत आमच्या वर्षी या. तो बोलून दाखवत नाही, तो एक मनात खंत ठेवतो की असं अशा गोष्टी करतात, ते तुम्हाला बोलून दाखवणार नाहीत, पण त्यांच्या मनात ती खंत राहू नये त्याकरता आपण ते नियम पाळले पाहिजे, बरोबर आहे की नाही? अजून एक महत्वाचा मुद्दा, आपल्याला एखाद्याने केळी खायला दिली तर केळी खाल्ली का आपण ती काय का साल तिथंच टाकतो असे रस्त्यावर का अशी, मग ती साल सुद्धा आपण जर उचलून टाकली बाजूला, जे दुसऱ्यांनी खाल्ली असली तरी ती तिसरीकडे टाकायची, स्वतः तर टाकायचीच. अशी एका वारकऱ्याकून जर ती परंपरा लागू राहिली, एका वारकऱ्याने जर ते आचरण केलं तर ते किती मोठं लांब सगळ्या वारकऱ्यांपर्यंत पोचल का नाही? एखाद्या केळीच्या सालेवरून एखादा वारकरी घसरून पडला, त्याच्या कर्माची फळं त्याला मिळतील आणि ती तुमच्यामुळं मिळतील, त्यालाही दोष आणि तुम्हालाही दोष. मग हे दोषमुक्त व्हायचं असेल तर ही वारी आहे, वर वारीत शिकायचे. भजन का करायचंय तर या भजनातून आपण शुद्ध व्हायचे म्हणून भजन करायचे. भजन येतंय म्हणून ते दाखवण्याकरता नाही, ते देवापर्यंत समर्पित भावाने करण्याकरता आहे. पण याच्यातून तुम्ही जेव्हा शुद्ध वाचाल तेव्हा असं ब्रह्मज्ञान बोलू लागसाल, आलं का लक्षात? म्हणजे कीर्तनकार, तुमचे प्रवचनकार यांचे जे विचार आहेत ते भजनातून शुद्ध होऊन परमार्थात आता ते विलीन आहेत, सर्वस्व समर्पित करून आहेत. आपण आपला संसार करतो, प्रपंच करतो, हे सर्व करत असताना आपण हे नियम पाळायचे. म्हणजे वारकरी आपला एक त्या पद्धतीने दिसन की वारकरी म्हणतात, काही घाणकरी पण म्हणतात, ती नियम आपल्याला मोडायचेत. आणि हे नियम आपण जेव्हा मोडू त्यावेळेस आपल्याला वारकरी म्हणून घेण्याचा अधिकार आपल्याला राहील. रामकृष्ण हरी नर्मदे हा, रामकृष्ण हरी नर्मदे हा.